जगदंबा आई आहे खूप शक्तिशाली, जगदंबा आई आहे खूप शक्तिशाली, तुझ्या अंगी आहे लाल चोळी आणि साडी, तुझ्या अंगी आहे लाल चोळी आणि साडी. नारळाने तुझी ओटी भरते, नारळाने तुझी
माननीय सौ श्वेताताई रहांगडाले यांना विनंती करतो, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करतील. सावित्रीबाई फुलेंचा. त्याचप्रमाणे फुले साहेब हे महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करतील. त्याशिवाय शाहीर व्यंकटरावजी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्याचप्रमाणे शाहीर गाडगे बाबा यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करतील. फुले साहेबांच्या हस्ते या ठिकाणी माल्यार्पण झालेलं आहे. मी धरममाळी साहेब यांना विनंती करतो, त्यांनी समोर यायचं. जे कार्यक्रमाचे उद्घाटक धरममाळी साहेब, कार्यक्रमाच्या संयोजिका मीनाताई धरममाळी, तुम्हाला रेबिन कापायची आहे? रेबिन हे बघ, हे रेबिन कापायची आहे. एक हार घ्या.
दुर्गा माता की जय, जयकारा शेरावाली का बोल साचे दरबार की जय.
मंजुषाताई बनकर माल्यार्पण करा. फक्त पाच मिनिट थांबा. मी सुनील भाऊ चौधरीजी, फक्त थोडा वेळ थांबा, उद्घाटनाचा कार्यक्रम होऊ द्या रीतसरपणे आणि त्याच्यानंतर मग भजन मंडळाला आपण संधी देऊ.
जी. ठीक आहे, ठीक. हा, त्यानंतर गजानन महिला भजन मंडळ खरसोली.
मी या ठिकाणी संत महापुरुषाच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे.
अनुसया धावाई अनुसया
मी माननीय या कार्यक्रमाचे उद्घाटक
अनुसया धावाई अनुसया पा.
भजन मंडळ थोडंसं थांबा, ब्रेक करा. मी या कार्यक्रमाचे उद्घाटक सन्माननीय मधुकरजी धर्माडी हे रेबिन कापून रीतसरपणे या कार्यक्रमाचं उद्घाटन करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हार घ्या ना एक लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या प्रतिमेला माल्यार्पण करा. शाहीर माननीय मधुकरजी धर्माडी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर ते रेबिन कापतील.
हॅलो.
निर्माण केलेली कला म्हणजे ही लोककला. याला कोणीही नाकारू शकत नाही आणि कोणीही तयार केलेली नाही. हे स्वतः तुम्ही आम्ही तयार केलेली आहे आणि हिला टिकवून ठेवण्याचं कामही सुद्धा आपल्यालाच करायचं आहे. याच्याकरता लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे मित्र राजकुमारजी घुले साहेब हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे आहेत.
तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी ते खंबीर आहेत. आज ते मानधन समितीवर आहेत. नागपूर जिल्हा नागपूर जिल्ह्याच्या मानधन समितीवर आज ते अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. मी सांगू इच्छितो की त्यांच्या नेतृत्वामध्ये झालेल्या समितीच्या बैठकीमध्ये कुठा कोणावरही अन्याय झालेला नाही, कुठल्या प्रकारचा होणार सुद्धा नाही. त्यांनी कधीही कधीही कोणाचा भेदभाव केलेला नाही. कारण आता बऱ्याच संस्था कार्यरत आहेत, परंतु त्यांनी कधीही हा अमुक संस्थेचा आहे, तो तमुक संस्थेचा आहे, तो माझ्याकडे आहे नाही, तो त्या संस्थेचा आहे, असा कलावंतामध्ये त्यांनी भेद केलेला नाही. मला ठासून आणि मला अभिमानाने सार्थ अभिमान आहे, हे मला गर्वाने सांगावं वाटतं. अशा प्रकारचे आम्ही कलावंत मंडळी आज तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हाला घाबरायचं काम नाही. लोककला जिवंत ठेवण्याकरता हे लोककला सेवा मंडळ अविरतपणे काम करीत आहे. लोककला सेवा मंडळ आम्ही सुद्धा विदर्भ शाहीर कलाकार परिषद आहे, आम्ही सोबत आम्ही सोबतच काम करत असतो. राजकुमार जुगुले साहेब आम्ही हे सातत्याने लोककलेकरता, लोककला जिवंत ठेवण्याकरता आम्ही काम करतो आहे. आणि या ठिकाणी मला एकच सांगतोय सांगायचं मित्र की केवळ मानधन हे आपलं विषय नाही, केवळ मानधन हे आपला प्रश्न नाही. केवळ मानधन मिळालं म्हणून झालं आणि आम्ही कलावंत झालो हा मुळीच तुम्ही समज करून घेऊ नका. कारण मानधनाच्या पलीकडेही सुद्धा काही योजना आहेत आणि त्या सुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. राज्याचे केंद्राच्या अनेक मानधन योजना आहेत, ते कलावंताकरता ते अजूनही आपल्याला मिळालेले नाही आणि ते आपल्याला घ्यायचे आहे. आणि त्याच्याकरता मित्र मला एकच सांगायचं आहे की बाबासाहेबांनी घटना तयार केलेली आहे. डॉक्टर परमपूज्य बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांनी घटना तरतूद केली, घटना तयार केलेली आहे. त्या घटनेमध्ये तरतूद आहे की डॉक्टर, इंजिनियर, वकील आणि कलावंत या क्षेत्रातून सुद्धा आपल्याला एक आमदार म्हणून एक आमदार म्हणून आपल्याला नियुक्त करायचा असतो. घटनेची रचना आहे. परमपूज्य बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेची रचना आपल्याला प्रदान केलेली आहे, घटना दिलेली आहे. आणि त्यातून आणि त्यातून मित्र आपले जे उर्वरित प्रश्न आहेत, त्यातून आपले जे प्रलंबित प्रश्न आहेत ते आपल्याला प्राप्त करून घ्यायचे आहे. त्याकरता केवळ तुमचं नेतृत्व करून आम्हाला तुमचे आम्हाला या योजना आहेत तुमचे प्रश्न सोडवता येणार नाही. तर जोपर्यंत आपल्या कलावंतामधून प्रतिनिधी त्या विधानसभा किंवा विधान परिषद जाणार नाही तोपर्यंत आपले प्रश्न सुटणार नाही. आणि म्हणून मला सांगावंसं वाटतंय की लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजकुमारजी घुले साहेब यांना राजकीय वारसा प्राप्त झाला. आपल्याला समाजकारण करायचं आहे, समाजकारणासोबत आपल्या कलेचं सुद्धा संरक्षण करायचं आहे आणि सोबतच राजकारण सुद्धा आपल्याला करावं लागेल, तेव्हाच आपले प्रश्न सुटतील, अन्यथा सुटणार नाही. म्हणून सर्व कलावंत मंडळींना एकत्र येऊन आपल्याला विधानसभेवर येत्या एक आपल्याला प्रतिनिधी पाठवायचा आहे, त्याकरता संकल्प घ्यायचा, त्याकरता निर्धार घ्यायचा आहे. आणि त्याकरता लोककला सेवा मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे राजकुमारजी घुले साहेब यांना राजकीय वारसा प्राप्त झालेला आहे. त्या राजकीय वारसाचा लाभ घ्या. राजकीय वारसाचा लाभ आपण केव्हा घेणार? सर्व कलावंत मंडळींनी एकत्र व्हायचे आणि आपल्याला लढा द्यायचा आणि आपल्याला सर्व मिळून लढा देऊन आणि आपल्या
कोण करत असेल तर तो कलाकार करते, या भूमिकेवर माझा विश्वास आहे. कला ही जिवंत राहिले पाहिजे. आज तुम्ही पाहिलं, कला ही लोप पावलेली आहे आणि कला लोप पावलेली आहे म्हणून लोककला सेवा मंडळचे आमचे सर्व पदाधिकारी, सर्व प्रतिनिधी अहोरात्र मेहनत करून अशा प्रकारच्या कलावंताचा मेळावा सादर करते आणि आपल्याला सर्व एकत्र करून या ठिकाणी बोलावते आणि प्रत्येकाला भजन आणि इतरत्र कला या ठिकाणी सादर करण्याची संधी उपलब्ध करून देते. आणि म्हणून ह्या सर्व कलाकार बंधू आणि भगिनींचे जे पदाधिकारी आमचे लोककला सेवा मंडळचे आहे त्यांचे या ठिकाणी मी अभिनंदन करतो. परिस्थिती अशी झाली आहे, हरवले ते राम गाणे कैद झाले अर्जवे, हरवले ते राम गाणे कैद झाले अर्जवे, सूर्य तारे विजून गेले शेर झाले काजवे, देतात तव स्फूर्तीला चिंब झाले अक्षरे, देतात तव स्फूर्तीला चिंब झाले अक्षरे, आणि जोडण्यास तुम्ही यावे हे फाटलेले लक्तरे, हे फाटलेले लक्तरे. याचं कारण असं आहे की ज्या महात्मा गांधीने, ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी, ज्या क्रांतीजी सावित्रीबाईंनी, ज्या रमाईनी, ज्या आंबेडकरांनी जे विचार या देशामध्ये रोवल्या गेले होते ते विचार आता काहीच झाले आहे.
आणि म्हणून मी म्हटलं की हरवले ते रामगाणे कैद झाले अर्जवे, सूर्य तारे विजून गेले शेर झाले काजवे. आता सूर्य तारे विजल्यावर शेर काजवे नाही होणार का? सूर्य तारे विजून गेल्यावर काजवे पाहिले का तुम्ही? काजवे अंधारामध्ये चमकते, ते काजवे झाले. आणि म्हणून देता तव स्मृतीला चिंब झाले अक्षरे आणि जोडण्यास तुम्ही यावे हे पाटलेले लक्तरे. सामाजिक विचार आता हे लथडलेले आहे आणि सामाजिक विचार लथडलेले विचार जोडण्याकरता पुन्हा माझ्या आई बहिणीच्या पोटातून पुन्हा ते कलाकार आणि ते महापुरुष जन्माला यायला पाहिजे आणि ह्या समाजाला कुठंतरी आधीसारखी परंपरा, आधीसारखी भावना समाजाला निर्माण झाली पाहिजे, असा मी मताचा या ठिकाणी आहो. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो की खऱ्या अर्थाने आपण प्रामाणिक काम केलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, तुम्ही जर समजा संस्कार जर आपण घरी नेले तर मुलं संस्कारित घडतील आणि मुलं संस्कारित झाले तर समाज घडेल आणि समाज घडला तर देश घडेल. हे काम आपल्याला करायचं आहे. तुम्हाला असं वाटत असेल की खऱ्या अर्थाने लोककलाशिवाय कुठल्याही प्रकारचं राजकारण करत नाही. या ठिकाणी सर्व माझे जे कलाकार बंधू आहेत आणि तुम्ही पण कलाकार बंधू भगिनींना मी सांगतो, आपणही की सांस्कृतिक धरोहर आता ही प्रवाह एकत्र करून आपल्याला लोक कलावंताचा हा प्रवाह आपल्याला मोठा करायचा आहे. आणि म्हणून कलाकारांनी का नाही केलं, कलाकारांनी का नाही केलं या ठिकाणी तुम्हाला सांगतो का येशू ख्रिस्तासारखी समाशीलता, भगवान बुद्धासारखी अहिंसा, या ठिकाणी श्रीकृष्णासारखी कर्मगीता आणि भगवान रामासारखी सत्यनिष्ठा, या सर्व विचारांचा संगम म्हणजे कलाकार हा आहे. कलाकारांनी कधी भेदभाव नाही केला, कलाकारांनी सर्व ठिकाणी सर्व विचारात काम केलं. आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की आमचे जे जास्त वेळ घेत नाही, सांगण्यासारखं खूप आहे ना, तर तीन तीन तास आपल्याला बोलता येते, पण तो वेळ कमी आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की ज्या ज्या पदाधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी नियुक्त्या दिला त्या त्या पदाधिकाऱ्यांनी पाचच्या पाच ते सहा महिने, एक वर्ष, दोन वर्षापासून प्रामाणिक काम केलं आणि म्हणून त्यांचाही गौरव या ठिकाणी व्हायला पाहिजे. म्हणून आपण नियुक्तीच्या रूपामध्ये या ठिकाणी त्यांना आपण या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं आपण स्वागत केलं. खऱ्या अर्थाने ही कला वाढवण्याकरता राजकुमार घुले ही फक्त व्यवस्था आहे.
कारण तुम्हाला एक सांगतो का, लोककला सेवा मंडळचं मोठं स्वप्न आहे. नागपूरमध्ये, नागपूरच्या जवळपास पाच एकर जमीन घेण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. पाच एकर जमीन घेतल्यानंतर त्या ठिकाणी मोठा आश्रम तयार होईल आणि आपल्याला तुम्हाला सांगतो की त्या आश्रमामध्ये हजारो कलाकार रोज येतील, भेटीला येतील. आणि एखाद्याला वाटलं का आपण निराधार आहोत, मी तर या भूमिकेचा आहे की सत्य हे ईश्वर आहे आणि असत्य हे नश्वर आहे. कोणाला जर कोणी जर निराधार बंधू भगिनी हे जे कलाकार असतील तर त्या लोककला सेवा मंडळ कडून जे काही आश्रम बांधण्यात येणार आहे त्या आश्रम करता तुम्हालाही आश्रय देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आपण आपले डोळे मिटतपर्यंत त्या आश्रमात तुम्ही राहू शकता अशी व्यवस्था आपण करणार आहोत. एवढं मोठं काम आपण करणार आहोत, तुम्हाला सांगतो. म्हणून चिंता करायची काही काही काळजी नाही. मी तुम्हाला सांगतो, प्रमोद भाऊ धनगरेजी यांनी आपली भावना व्यक्त केली, श्वेताताईंनी आपली भावना व्यक्त केली. पण मी तुम्हाला सांगतो प्रमोद भाऊ, राजकारणात मला एखाद्या वेळेस संधी मिळाली नाही मिळाली तरी चालेल, पण माझं मी जे स्वप्न माझ्या मनामध्ये रंगवलं आहे ते स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. मी राजकारणाच्या पाठीमागे कधीच लागत नाही. मी ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदच्या मेंबर पर्यंत आलो, परंतु वीस वर्षात ज्या राजकारणात मला कधी आनंद भेटला नाही, त्या राजकारणाच्या व्यतिरिक्त जेव्हा मी कला क्षेत्रात या क्षेत्रात आलो तिथं एवढा मला आनंद तर भेटलाच, एवढा प्रेम मिळाला का आपल्या सारखे हजारो परिवार मला भेटत.
सोन्यानं भरली ओटी, माया भीमान भीमान माय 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 सोन्यानं भरली ओटी. काम करताई तनस काही पाई, काम करताई तनस काही पाई, फुल लागायची तनस लवलाई, फुल लागायची तनस लवलाई. माया बापानं माय पाहिली वा सायकल पोराने आली बटपटी, माया बापानं माय पाहिली वा सायकल पोराने आली मया भीमान मया भीमान मन सोन्यानं भरली ओटी. मया भीमान भीमान सोन्यानं भरली ओटी. भीमान भीमान सोन्यानं भरली ओटी. मया भीमान भीमान सोन्यानं भरली ओटी. मया भीमान भीमान सोन्यानं भरली ओटी.
मान्य संजय भाऊ खामलोकर यांनी दोन्ही मुलींना पाचशे पाचशे रुपयाचा प्राईज दिलेला आहे.
सांगू सांगू मी त्याले त्याले काय वाईट चेष्टा. नव्हतं मिळत सर्वच आली उष्ट. नव्हतं मिळत सर्वच आली उष्ट.
डान्स होऊ द्या, डान्स झाल्यावर पैसे द्या.
तिला भीमान झकास वाटी वाटी. असाच घास तिला भीमान झकास वाटी वाटी. मया भीमान मया भीमान भीमान सोन्यानं भरली ओटी. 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 मया भीमान भीमान सोन्यानं भरली ओटी.
उभ्या असलेले जे लोक आहेत त्यांना
नव उत्तम होता समजू सारंचा कुणीच पत्ता नव्हता. समजू सारंचा कुणीच पत्ता नव्हता. आता पूर्वीच्या काळात असंच होतं न बातम्या नाही गो खोटी. पूर्वीच्या काळात असंच होतं न बातम्या नाही गो खोटी. मया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. मया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. मया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. काखेत लेकरू हातात झाड नाही डोईवर शेणाची पाटी.
हरिभजन कीर्तनकार पोलीस पाटील विष्णू बलराम तायवाडे यांना यांच्याकडून या मुलींना एकशे एक रुपयाचा प्राईज मिळालेला आहे.
भटका पाटीची होती माय मोठी. मया भीमान माया भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी, माया भीमान
मधुबरी फाटके यांच्याकडून पन्नास रुपये, सुभाषजी सातगडे यांच्याकडून शंभर रुपये या ठिकाणी आलेले आहे.
सोन्यानं भरली माया भीमान भीमान माय सोन्यानं
या ठिकाणी
भरली.
फार सुंदर नृत्य या मुलींनी सादर केलेले आहे. चिमुकल्या मुली आहेत.